कारण इथे बसलेला प्रत्येक योद्धा त्यांनी माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. गणेश केसकर यांनी काही दिवसांपूर्वी उपोषण केलं होतं. आम्ही खंबाटकी घाटामध्ये तब्बल 7 तास रस्ता अडवलेला होता महिलांनी. बरोबर आहे का गणेश? गणेशचं हे दुसरं उपोषण आहे धनगर समाजासाठी. असे मल्हार योद्धे या धनगर समाजामध्ये आहेत. पण गणेश, तुमचे जे आताचे जे तुमची भावना आहे ती सरकारपर्यंत व्यवस्थित पोहोचतीये का? सरकारला दखल घ्यायची आहे का? धनगरांच्या प्रत्येक माणसापर्यंत हा लढा पोहोचतोय का? हा पण मोठा प्रश्न आहे. दुसरे आमचे मल्हार योद्धे मराठवाड्याचे नेते आहेत. आता मी त्यांना म्हणलं की बोराडे भाऊ, तुम्ही प्रत्येक ठिकाणी आंदोलन खूप मोठं सक्सेसफुल करतात. OBCचा आंदोलनाच्या पाठीमागे खरा ठाण्यावा कोण असेल तर दीपक भाऊ बोराडे आहेत. आज दीपक भाऊ बोराडे खूप मोठा त्याग करून ते इथं आलेले आहेत. पोलीस डिपार्टमेंटची नोकरी सोडून 16 दिवस ते उपोषण करतायत. इथं बसलेला प्रत्येक बांधव हा माझा बंधू आहे. आता आमचे गायके सर आहेत एका आणि योगेश नरम आहेत, माऊली भाऊ आहे. माऊली भाऊंच्या तर मुलाचं सुनेचं माझं बोलणं झालं, ते अतिशय काळजीमध्ये आहेत. माऊली भाऊ कोणाचंच ऐकत नाहीत. प्रत्येकाची काय हिस्ट्री सांगायची? प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट घेऊन धनगर समाजासाठी आयुष्य घातलेले आहे. असे मल्हार योद्धे इथं असताना मी धनगर समाजाला आव्हान करू इच्छिते, तुम्ही घरी का बसला? इथे आता ही माझी तिसरी वेळ आहे. जानकर साहेब, ही माझी तिसरी वेळ आहे. आपण इथं तुम्ही सगळेजण आलात, डॉक्टर देशमुख साहेब आलेले आहेत, नरोटे साहेब आहेत, यशपाल भिंगे सर आहेत, आमचे धाराशिवचे सगळेजण नेते आहेत, माझे कार्यकर्ते धाराशिवचे, आम्ही सगळेजण आलेलो आहोत. प्रत्येक वेळेस आपल्या समाजाला अन्याय जेव्हा जेव्हा होतो तेव्हा आपण एकत्र येतो, पण त्याचा आउटपुटच काही निघत नाही. काय करावं? धनगर समाजाची ताकद एवढी मोठी आहे की अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा धनगरांचे लेकरं लढतायत आणि इथे पंढरपुरामध्ये लढतायत. ही धनगर समाजाची ताकद आहे. दोन ठिकाणी OBCचा लढा सुद्धा धनगर लढतो आणि ST आरक्षणाचा लढा सुद्धा धनगरांमध्ये लढण्याची धमक आहे. हे सरकारला आपण दाखवून दिले. सरकारने डोळे झाक करून चालणार नाही. सरकारला याची दखल घेतल्याशिवाय आता चालणार नाही. जरांगेला भेटायला जाणारे आपल्यातले फितूर लोकांना मला सांगायचंय, अरे जातीशी जरा इमान ठेवा, इमान ठेवा. जर मेंढपाळांवर जे कोण हल्ले करता, कोण हल्ले करता मेंढपाळांवर? त्यांच्या पायधुळी आपल्याला बसायचंय का? सत्तेत जायचंय की नाही? इथं बसलेले सगळेजण आमदार होणारच आहेत, पण कुणाची लाचारी करू नये. आम्ही स्वाभिमानी धनगर आहे, स्वाभिमानी. आम्ही दोन्ही जातींसाठी, 400 जातीसाठी लढणारे धनगर समाजाचं ST आरक्षणासाठी तर आमचा 70 वर्षाचा लढा आहे आणि तो लढा चालूच राहणार आहे. हे मुख्यमंत्री जे फितूर आहेत, गद्दार, 10 दिवस झालं त्या ठिकाणी मिटिंगला मी स्वतः होते. जानकर साहेब आपण सगळेजण होतो, मी स्वतः होते. 10 दिवसामध्ये स्वतः म्हणले अविनाश ते स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की आम्ही GR काढू.
जीआर काढू, पण आजपर्यंत 10 दिवस होऊन गेले, मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळलेला नाही. म्हणजे प्रत्येकाला धनगर सोपा वाटतोय का? त्या मुख्यमंत्र्याला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. जातीयवादी लोक हे आहेत. शरद पवार असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, एकाच जातीसाठी उपोषणाला जातात. जरांगेच्या उपोषणाला गेले की नाही हे लोक? धनगरांसाठी आले का शरद पवार? आले का फडणवीस साहेब? आले का स्वतः मुख्यमंत्री? छत्रपती शिवाजी महाराज आपले पण आहेत की नाही? आपण 18 पगड जाती त्यांचे मावळे होतो की नाही? लढलो की नाही स्वराज्यासाठी? मग मुख्यमंत्र्यांनी महाराजांची शपथ त्यांच्या जातीसाठी घेतली. मग या मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं? धनगरांसाठी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची, अहिल्यादेवी होळकरांची शपथ कधी घेणार? हा माझा या मुख्यमंत्र्याला सवाल आहे. आणि येत्या आता ही पंढरपूरची भूमी आहे, ही साधी सुधी भूमी नाहीये. जेव्हा जेव्हा धनगर समाज या पंढरपूरमध्ये एकत्र येतो तेव्हा तेव्हा सत्ता उलटवून टाकण्याची ताकद या धनगर समाजामध्ये असते. पंढरपूरच्या विठ्ठलाचं तर यांना शाप लागणारच आहे, पण आमचे जे मल्हार योद्धे बसलेत त्यांनी लवकरात लवकर आज निर्णय नाही कळवला तर आम्ही सुद्धा सरकारला आमचा निर्णय कळवू. या कोर कमिटीचा इथे बसलेले नेते आणि आमचे उपोषणकर्ते 6 मल्हार योद्धे यांचा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे, पण मी या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करते. इथून पुढे आम्ही फक्त आमच्याच लोकांच्या पाठीशी राहू असं आम्ही पण करतो आणि भंडाऱ्याची शपथ घेऊ, फक्त जातीच्या माणसाच्या पाठीशी राहायचं इथून पर्यंत. घेणार ना सगळे? जातीच्या माणसाला मदत करणार ना? हा लढा, दोन लढा आपण लढतोय, याचा स्वाभिमान बाळगा मित्रांनो. धन्यवाद. येळकोट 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 येळकोट.